नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी बालाजी राठोड. तर आजचा व्हिडिओ काढायचा मुद्दा म्हणजे आज उठले, आंघोळ केली. खूप दिवस झालं तर आपण मारुतीला पाणी घातलं नव्हतं. आज आलाव म्हणले, इथं आल्यावर जायचं आहे आज. त्याच्यामुळं पाणी ते घातलं मस्त मध्ये, असं छान असं पाया ते पडलो. मग म्हणलं चला मित्राला बोलायला पाहिजे, व्हिडिओ काढू एक छोटासा. तर इथं बसल्यानंतर आपल्याला खूप काही गोष्टी आठवतात, असं मन मोकळं झाल्यासारखं होतं हे ह्या ठिकाणावर बसल्यावर. तर बसल्या बसल्या विचार आला, काढावं म्हणलं एखादा मित्रांसाठी व्हिडिओ. तर आज उघड दिली, 2 दिवसात चालू होणार आहे तोडाया, आणखी आणखी 2 दिवस लागतील हीच. तर म्हणलं काढूया. मग तुमच्याकडे उघड दिली की नाही पावसानं? आमचं तर काय नाही बाबा रे पांडुरंगा, लय पाऊस पडला हो. असं ऊसाने पाणी, सऱ्याने पाणी आहे इथं. तरी बघा अंदाजन उद्या किंवा परवा दिवशी, उद्या आज तर आज हलतोय ना, तर उद्या तो पावसाचा व्हिडिओ ऊस त्यात तोडायलेला ते समजा दाखवू कशी बेजारी होती. तर असं सतत काही ना काही नवीन नवीन दाखवणार. आणि एवढ्यावर आपण बसत नसतो. आपण सांगितलं ना रोज व्हिडिओ येतील तर येतील, टाकणार मी. आणि आवाज काय येतोय की आमचं गबऱ्या कुठे गेलं की गबरूलाही छान आहेत दाखवलं नाही ना तुम्हाला. गबऱ्याचा एक व्हिडिओ आहे <laughs> काढला, आमच्या संग झोपायचं. गबरा म्हणजे कुत्र्याचं नाव आहे त्या एका, लय चांगलं कुत्रा आहे ते. मस्त मध्ये गेला. आणि एक राजा नावाचा कबूतर आहे, 4 होती, एक मेलं, 3 मेली, एकच राहिलं. ती येतंय जातंय येतंय जातंय, काय सांगता येत नाही त्याचं पण. त्याच्यामुळं आता गेला असेल ती दुसरीकडं. हाय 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 हाय, दिसतंय का बघू, थांबा. नाही दिसायला, ह्याच्यामध्ये नाही दिसत. त्या तिथं उरी बसलाय शेंड्यावर जाऊन. लय भारी कबूतर आहे. असं खायला ते टाकलं की येतंय. एकटंच राहिला ना, ते 3 जोडीदारा मेलेत, त्याच्यामुळं तो पण स्थिती होते. मांजर म्हणजे कुठं आहे की, म्हणजे मांजराचं नाव आहे म्हणजे पण नाही. त्याला लय मारलं होतं मी म्हणजेला. मग का मारला त्यानं, काय केले, बघा की कबूतर धरली, मारली आणि तिथंच खाली खायली. त्याला दूध द्यायचं आम्ही एक वाटीभर रोज सकाळच्याला. दूध खाऊन पिऊन निवांत तर पडलेली आणि का संपवून टाकली ना त्यानं समजत. आता उन्हाचा तडका यायला लागला बाबा. तर हा आमचा मारुती आहे बा, छोटासा, मस्त आहे, छान दिसतो पण तो. दिसते का अगरबत्ती ती लावलेली? तर उद्यापासून इन्स्टाला पण व्हिडिओ टाकणार आहे मी. इन्स्टावरचे व्हिडिओ यूट्यूबला चलत नाही ती का तर लई शिव्या ते दिलीच आपल्याला. देऊ द्या, आपण पण देऊ ना. ते फोनवर देतील, आपण व्हिडिओमध्ये देऊ. काय होतंय, लोक वाईटच ठेवतील ना नाव, ठेवू जा. चला मित्रांनो, बाय. उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा, कमेंट करा. जर कुठं चुकत असेल तर कमेंट करूनसुद्धा सांगत जावा आपल्याला, का तर नवीन असल्यामुळं काही गोष्टी माहिती नाही त्या. तर बाय.